नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
MHADAचे उपमुख्य अभियंता भीमराव संभाजी काळे आज दिनांक 31/5/2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा सेवानिवृत्ती निरोप समारंभ नुकताच पार पडला. यावेळी अध्यक्ष MHADAचे पालक व उपाध्यक्ष प्राधिकरणचे संजीव जयस्वाल, mumbai इमारत दुरुस्ती मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर, MHADAचे मुख्य अभियंता, इतर अधिकारी वर्ग व सहकारी उपस्थित होते. solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्याच्या सरहद्दीवर satara जिल्ह्यातील शिखर शिंगणापूरच्या डोंगर कपारीमध्ये वसलेलं bhamb हे गाव आहे. या गावामध्ये शेतकरी व मेंढपाळ असणारे रखमाबाई व संभाजी काळे या दाम्पत्याच्या पोटी bhimrav kale यांचा जन्म दिनांक 1/6/1967 साली झाला. कठीण व अडचणीच्या काळात bhimrav kale यांनी पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा bhamb येथे पूर्ण केले, तर पाचवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण सदाशिवराव माने विद्यालय माणकी येथे केले. शासकीय विद्यानिकेतन अभियांत्रिकी कॉलेज कराड येथे डिप्लोमा पूर्ण केला आणि 1987 साली वयाच्या 20व्या वर्षी महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण उर्फ MHADA mumbai येथे kanishth abhiyanta पदावर रुजू झाले. नोकरी करत 2007 साली डिग्री प्राप्त केली. त्यामुळे त्यांना बढती मिळत गेली. त्यांनी kanishth abhiyanta, shakha abhiyanta, shakha upabhiyanta, karyakari abhiyanta या पदावर काम केले असून सध्या MHADAच्या उपमुख्य अभियंतापदी ते कार्यरत होते आणि आज ते सेवानिवृत्त होत आहेत. सेवानिवृत्त कार्यक्रम प्रसंगी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, आज माझ्या मनात अनेक भावना एकत्र उसळत आहेत. मला खूप आनंद होत आहे की MHADAमध्ये तब्बल 38 वर्ष सेवा देण्याची संधी मला मिळाली आणि अभिमान याचा की मी अशा एका दर्जेदार आणि लोकाभिमुख संस्थेचा भाग होतो. कृतज्ञता सर्व सहकाऱ्यांची, वरिष्ठांची व संस्थेची आणि थोडीशी खंतसुद्धा, कारण 31 मे 2025 रोजी या परिवारातून मी औपचारिकपणे निवृत्त होत आहे. मी एक गरीब कुटुंबातील ग्रामीण भागातील विद्यार्थी. दहावीत असताना घरची परिस्थिती इतकी खराब होती की शालेय गणवेश घेणंही शक्य नव्हतं. त्यामुळे मी 10-15 दिवस शाळेतच गेलो नाही. तेव्हा आमच्या मुख्याध्यापक सरांनी माझी अनुपस्थिती लक्षात घेऊन शिपायामार्फत मला बोलावलं. मी प्रामाणिक आणि अभ्यासू असल्यामुळे त्यांनी स्वतः पुढे येऊन माझ्या गणवेशाची व्यवस्था केली. त्यांची ती मदत माझ्यासाठी फक्त कपड्यांची नव्हती, तर ती माझ्या आत्मविश्वासाची खरी सुरुवात होती. आज मी जे काही आहे ते माझ्या मेहनतीबरोबरच त्यांच्या त्या एक पाऊल पुढे येण्यामुळे. त्या क्षणी मला उमगलं की खरे शिक्षक केवळ ज्ञान देत नाहीत, तर ते विद्यार्थ्यांच्या आयुष्याची वाटचालही घडवतात.
इंजिनिअरिंग शिक्षण मी बँकेच्या कर्जावर कराड येथे पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यावर 1986 साली म्हाडामध्ये भरती निघाली आणि मी अर्ज केला. कॉल लेटर आलं, पण ग्रामीण भागात राहत असल्यामुळे मुलाखतीची तारीख निघून गेली हे उशिरा समजलं. नशिबावर विश्वास ठेवून बघूया काय होतं असं ठरवलं आणि तातडीनं mumbai ला निघालो. म्हाडाची मोठेपणाची गोष्ट म्हणजे आम्ही 2 दिवस उशिरा पोहोचलो तरी त्यांनी मला आणि माझ्यासोबत असणाऱ्यांना इंटरव्ह्यूची संधी दिली. ही संधी आज मला इथपर्यंत घेऊन आली आहे. या सेवा काळात मला kanishth abhiyanta, shakha abhiyanta, उपअभियंता, karyakari abhiyanta आणि आता उपमुख्य अभियंता या पदांपर्यंत प्रवास करता आला. ही माझ्यासाठी मोठी शासकीय जबाबदारी आणि सन्मानाची गोष्ट होती. प्रत्येक टप्प्यावर नवी आव्हानं, नवीन अनुभव आणि शिकण्याची संधी मला मिळाली. या प्रवासाने केवळ अधिकारी म्हणून नव्हे तर माणूस म्हणूनही मला घडवलं. सार्वजनिक सेवेत असताना जे समाधान, शांतता आणि अंतर्मुख आनंद मिळतो तो कुठल्याही पदाच्या प्रतिष्ठेपेक्षा मोठा आहे हे मी प्रत्यक्ष अनुभवलं. सेवा काळातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे कनिष्ठ shakha abhiyanta म्हणून mumbai व दुरुस्ती मंडळात काम करण्याची संधी. थेट जनतेच्या गरजांशी जोडले गेलो आणि रहिवासी सुविधांवर काम करताना रात्र रात्र जागून लोकसेवेत झोकून दिलं. त्यातून मिळालेलं समाधान अमूल्य होतं. यानंतर उपअभियंता म्हणून कोकण मंडळात 8 वर्ष सेवा केली. तिथं विविध gruhnirman yojana राबवल्या. विशेषतः कलम 52 अंतर्गत सुमारे 25 एकर जमीन खरेदी करून विकास सुरू केला, जो पुढे इतर मंडळांसाठीही मार्गदर्शक ठरला. हा माझ्यासाठी मोठा अभिमानाचा क्षण होता. सन 2009 मध्ये karyakari abhiyanta पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर मी मुख्य अभियंता कार्यालयात 1 वर्ष काम करत विविध विकास योजनांना प्रशासकीय मान्यता दिली. तसेच अपील अधिकारी म्हणून लॉटरी प्रक्रियेत अर्जदारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. यानंतर इमारत दुरुस्ती मंडळाच्या काळाचौकी कार्यालयात लक्ष्मी बिल्डिंग या 616 रहिवाशांच्या पुनर्वसन प्रकल्पाची जबाबदारी स्वीकृत केली. सुमारे 100 अपात्र रहिवाशांवर योग्य ती कारवाई करून अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प मार्गी लावला. आजही त्या रहिवाशांकडून मिळणारा आभाराचा एक शब्द हाच माझ्या सेवाकाळातील सर्वात मोठा सन्मान आहे. तसेच mumbai मंडळातील विक्रोळी आणि मुलुंड येथील संक्रमण शिबिर पुनर्विकास प्रकल्प हा देखील अनेक अडचणींमुळे वर्षानुवर्षे रखडला होता. त्या सर्व अडचणींवर मात करत अखेर तो प्रकल्प मार्गी लावता आला, हेही माझ्या कारकिर्दीतील एक समाधानकारक यश ठरलं. त्याचप्रमाणे देशातील सर्वात मोठा असलेल्या bhendibajar SBUT पुनर्विकास प्रकल्पासारख्या महत्त्वाकांक्षी योजनेला देखील सुरळीतपणे मार्गी लावण्यात माझा सक्रिय सहभाग राहिला आणि अशा ऐतिहासिक प्रकल्पाचा भाग होणं ही देखील माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. 2013 ते 2016 या काळात mumbai मंडळामध्ये विविध gruhnirman yojana प्रभावीपणे राबवल्या. त्याचप्रमाणे 2010 ते 2013 आणि पुन्हा 2016 ते 2022 या कालखंडात दुरुस्ती मंडळात कार्यरत असताना धोकादायक इमारतींच्या प्रकरणांमध्ये विशेष दक्षता घेतली.
केवळ जीवितहानी होऊ नये यासाठी सजग राहिलो आणि शक्य त्या ठिकाणी पुनर्विकास योजना प्रभावीपणे अंमलात आणल्या. ही जबाबदारी पार पाडताना जो मानसिक समाधानाचा अनुभव मिळाला तो शब्दात सांगता येणार नाही, कारण इमारतींचं संरक्षण हे प्रत्यक्षात लोकांच्या जीवांचं संरक्षण ठरतं. ऑगस्ट 2022मध्ये उपमुख्य अभियंता पदावर पदोन्नती झाल्यानंतर परिमंडळ 2मध्ये कोणताही अपघात होऊ नये यासाठी विशेष दक्षता घेतली. DCR 33(7), 33(9) आणि 33(24) अंतर्गत पुनर्विकास प्रस्तावांना चालना देण्यासाठी नियोजनबद्ध अंमलबजावणी केली. तसेच MHADHA कायद्यात नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या कलम 79A आणि 91A यांची प्रभावी अंमलबजावणी करत अनेक वर्ष रखडलेले सुमारे 80% प्रकल्प पुन्हा सुरू करण्यात यश मिळवलं. हे कार्य केवळ कायद्याच्या मर्यादित राहूनच नव्हे, तर जनहित लक्षात घेऊन केल्याने त्याचं समाधान अधिक मोठं आहे. कलम 79A अंतर्गत नोटिसा जारी करून रहिवाशी व मालकांच्या वतीने पुनर्विकास प्रस्तावांना चालना देण्यात आली. सुमारे 250 इमारतींच्या घरमालक व रहिवाशांची सविस्तर सुनावणी घेत त्यांच्या शंकांचे निरसन करत पुनर्विकासाचा वेग वाढवला. एक सामायिक मंच उपलब्ध झाल्यामुळे त्याचं प्रबोधन झालं आणि काही ठिकाणी क्लस्टर डेव्हलपमेंटसारखे मोठे प्रस्ताव पुढे आले. एल्फिन्स्टन स्टेशनजवळचा क्लस्टर रिडेव्हलपमेंट प्रकल्प म्हाडासाठी एक मोठी आणि गौरवाची कामगिरी ठरली. सध्याच्या स्थितीत PMGP येथील 2 आणि इतर 6 क्लस्टर डेव्हलपमेंट प्रकल्प आकार घेत आहेत. या पुढाकारामुळे इतर भागांमध्येही क्लस्टर पुनर्विकासाची संकल्पना स्वीकारली जात असून रहिवाशांमध्ये त्याविषयी सकारात्मकता आणि जागरूकता वाढत आहे. तसंच माननीय उपाध्यक्ष आणि माननीय उपमुख्य अधिकारी यांच्या सूचनेनुसार उर्वरित सुमारे 13,000 इमारतींच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. त्यापैकी सध्या सुमारे 2,500 इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिटचं काम सुरू आहे. या टप्प्यातील तपासणीमुळे धोकादायक इमारतींचा समयोचित पुनर्विकास शक्य होईल आणि त्यामुळे एकूणच पुनर्विकास प्रक्रियेला आवश्यक असा वेग मिळणार आहे. माझं एक तत्व नेहमीच ठाम राहिलं, फक्त इमारती नव्हे, माणसंसुद्धा उभारायची असतात. प्रत्येक प्रकल्पात अडचणी आल्या, अडथळे आले, पण संघभावना, सहकार्य आणि उत्तम नियोजनाच्या बळावर त्या यशस्वीरित्या पार पाडता आल्या. काम हे बोलकं असावं हा माझा नेहमीचा आग्रह होता आणि त्या तत्वाशी मी शेवटपर्यंत प्रामाणिक राहिलो याचं समाधान आहे. माझ्या वागणुकीमुळे किंवा शब्दांमुळे जर कुणाला कधीही दुखावलं गेलं असेल तर कृपया मोठ्या मनाने क्षमा करावी, कारण माझा उद्देश नेहमीच कामाची शिस्त, गुणवत्ता आणि संस्थेचं हित जोपासण्याचा होता. आज मी इथे केवळ सेवानिवृत्त होत आहे, पण माझं मन, माझं योगदान आणि माझी कृतज्ञता म्हाडाशी कायमची जोडलेली राहणार आहे. MHADHA ही माझ्यासाठी केवळ नोकरीचं ठिकाण नव्हती, ती माझी कर्तव्यभूमी होती. माझी ओळखच म्हाडामुळे निर्माण झाली.
आज आम्ही कुठेही गेलो, काहीही केलं तरी MHADHA आमच्यासाठी माहेरघर राहील. त्यामुळे आमचाही आणि सर्वच सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचा यथोचित सन्मान व्हावा अशी अपेक्षा गैर नाही. माझ्या पुढील जीवन प्रवासासाठी तुम्ही दिलेल्या शुभेच्छा माझ्यासोबत आहेत, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. शेवटी एकच विनंती, आपण ज्या जबाबदारीने, प्रामाणिकपणाने आणि एकदिलाने काम केलं ती परंपरा पुढेही अशीच चालू राहो.